Come on fast please.
जरा एक मिनिट, या हा पोरगा काय म्हणतो तेवढं ऐका फक्त.
हॅलो, मी मुंबई देवदत्त बाळगोपाळ मित्रमंडळ मुंबईहून आलो आहे. तर गेल्या वर्षी आम्ही ते सहा थराचा मानवी मनोरा रचला होता. तर त्यामध्ये जयेश हा त्याला दुखापत झाली होती, तर तीन दिवस हा हॉस्पिटलमध्ये होता आणि साहेबांनी आम्हाला जेवढं काही मुलाचं सहकार्य केलं होतं ते आम्हाला लाभलेलं आहे. आणि तो आज जयेश आज चांगल्या आणि ठिकाणी असा उपस्थित असून त्याला स्टेजवरती येता काय येत नाही आहे, पण तो इथे उपस्थित आहे. आणि आम्हाला वेळ फार कमी झाला असल्याने आम्ही इथे यावर्षी मानवी मनोरा रचला नाही, तरीच आम्हाला असंही मुलाचं सहकार्य केल्याबद्दल मी देवदत्त स्पोर्ट्स क्लब आणि बाळगोपाळ मित्र मंडळ यांच्याकडून त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
ती बघा, ती बारकी चढते बघा कशी.
थांबा, हे आरडाओरडा करू नका उगीच.
बघा त्या बारक्या मुलांची चढायची पद्धत बघा. पाठीवर ना कमरेवर, कमरेवर ना खांद्यावर, जसं काय सरसर सरसर झाडावर चढतात. बघा ती पद्धत, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. किती छान पद्धत आहे बघा ती मुलगी. आणि मनोरा बिलकुल हलत नाही. मनोऱ्याचा बॅलन्स बघा.
बघण्यासारखं दृश्य आता बघा.
आता काय करते ती मुलगी ते बघा.
तिने तिचं हेल्मेट काढलंय आणि उलटी होऊन टाळ्या
That's the quality.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
जोरदार टाळ्या.
आणि आता ती उलटी खालती उतरते.
आता येणार बघा कशी ती खाली.
टाळ्या जोरदार. अप्रतिम अप्रतिम.
खऱ्या अर्थाने आपण
टाळ्या. ठाणेकर टाळ्यांमध्ये आज कमी पडू नका.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हात वरती करून, हात वरती करून, एकूण माणसाचे हात वरती करून.
झाला पाहिजे.